बघा, त्रिकोण PQRमध्ये कोण PQR 90 अंश असून त्रिकोणाचा लंब संपात बिंदू आणि परिकेंद्र यातील अंतर 4 सेंटीमीटर असेल तर परिवर्तुळाचा व्यास किती असा प्रश्न विचारला सर. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा त्रिकोण आहे ज्याचं नाव P, Q आणि R. या त्रिकोणामध्ये कोन PQR 90 अंशाचा, मधातलं जे अक्षर असते तो हा कोन आहे 90 अंशाचा. याचा अर्थ हा Q कोन 90 अंशाचा, हा एक प्रकारे काटकोन त्रिकोण ज्याच्यामध्ये एक कोन 90 अंशाचा, उर्वरित दोन कोनाच्या मापाची बेरीज 90 अंश, एकूण त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. लक्ष द्या, गणितानं केला प्रश्न असा की या त्रिकोणाचा लंब संपात बिंदू आणि परिकेंद्र यातील अंतर 4 सेंटीमीटर. म्हणजे ही कोणती गोष्ट बाबा या आकृतीतली? लंब संपात म्हणजे ही PQ. लेकरांनो, या रेषेला जर आम्ही सरळ केला असेल, समजा सपोज दिस ही रेषा जर सरळ केली असेल तर इथं जर नाव दिलं यस, तर यस आणि आर या बाजूवर हा क्यू बिंदू आहे जो 90 अंशाचा कोन करतो. लंब संपात या शब्दाचा अर्थ असा की लंबसंपात म्हणजे लंबसंपात रेषा, इथं जर रेषा लंबसंपात कोणती असा प्रश्न मनाशी केला तर त्याचं उत्तर PQ. पण लंबसंपात काय बाबा? अशी रेषा जी खालील बाजूवर 90 अंशाचे कोन तयार करते. बघा, इथं एक 90 अंशाचा कोन तयार झाला आणि काढला तर इकडून सुद्धा एक 90 अंशाचा कोन तयार होतो. मग आता इथं लंबसंपात बिंदू कोणता बाबा? तर हा क्यू. लंबसंपात बिंदू आणि परिकेंद्र यातील अंतर 4 सेंटीमीटर, यातील अंतर 4 सेंटीमीटर. आता परिकेंद्र कोणतं म्हणजे परिघावरील बिंदू, हा परिघावरील बिंदू आहे, लक्षात घ्या. परिघ म्हणजे काय तर त्या त्रिकोणाच्या आकृतीवरील शेवटचा बिंदू. परिघ म्हणजेच काय तर हे वर्तुळाला परिघ असते, बाहेरील कडा. मग या त्रिकोणाच्या बाहेरील कडेवर असलेला बिंदू आर, याचा अर्थ या क्यू आणि आर याच्यामध्ये जे अंतर आहे ते 4 सेंटीमीटर आहे. याचं काम झालं. आता पुढे चला, आम्हाला जो प्रश्न विचारला की परिवर्तुळाचा, जर समजा इथं शब्द आणखी प्रस्तुत आकृतीपासून जर परिवर्तुळ तयार केले तर त्या परिवर्तुळाचा व्यास किती, असा शब्दप्रयोग जर केला असता तर ते अभिनव वाटलं असतं आणि उत्तराप्रत जाण्यासाठीची चाहूल दिशा आम्हाला मिळाली असती. लेकरांनो लक्ष द्या, बाहेर काही अवधान लक्ष द्या. परिवर्तुळ, परिवर्तुळ म्हणजे काय, तर या शिरोबिंदूला या शिरोबिंदूला जोडून तयार होणार. म्हणजे असं जर समजा आम्ही ते वर्तुळ काढलं समजा, ते हे असं इथून असं टेकून आलं पाहिजे, येईल, आणि हे असं ते असं टेकून अशा पद्धतीचं ते वर्तुळ लक्षात घ्या. अशा पद्धतीचं हे वर्तुळ जर काढलं याला परिवर्तुळ म्हणता येईल. मग आता या काढलेल्या परिवर्तुळाचा व्यास किती असेल? व्यास म्हणजे काय, तर अर्थात हे लक्ष द्या, आकृती म्हणजे वर्तुळाची एकदम गोलाकार जरी नसेल आली लेकरांनो लक्ष द्या, तरी समजून घ्या परिवर्तुळ म्हणजे काय, तर ह्या तयार होणाऱ्या दोन बिंदू पासूनच, मग आता ही इथून क्यू पर्यंत, क्यू पासून आर पर्यंत जी बाजूची लांबी आहे एवढंच अंतर इथून इथपर्यंत असणार, किती, 4 सेंटीमीटर. या तयार होणाऱ्या परिवर्तुळाचा व्यास हा जो तुम्हाला प्रश्न विचारला त्याचं उत्तर 4 अधिक 4 अर्थात 8 सेंटीमीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, नवनवीन प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.